नमस्कार, दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. दुष्काळी जत तालुका अशी ओळख असलेल्या जत तालुक्यामध्ये सध्या मान्सूनचा जो परतीचा पाऊस आहे त्यांना अक्षरशः थैमान घातलेला आहे आणि जत तालुक्याच्या अनेक भागामध्ये एवढा पाऊस पडलेला आहे की त्यामुळं शेतकऱ्यांचं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. बागांचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. डाळिंबाच्या बागा, द्राक्षांच्या बागाचं नुकसान झालं आहे. विशेषतः आता जी खरीपाची पिकं आहेत त्या खरीपाच्या पिकाची अक्षरशः वाट लागलेली आहे. बाजरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि त्याचबरोबर कडधान्याचं नुकसान झालेलं आहे. या संपूर्ण नुकसानीची पाहणी करण्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांनी आज जत तालुक्याचा दौरा केला आणि माडग्याळ या परिसरातील अनेक भागांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. विशेषतः चौगुले वस्ती या ठिकाणी आज जिल्हाधिकारी यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत अजय नष्टे जे जतचे प्रांताधिकारी आहेत ते होते, त्याचबरोबर जतचे तहसीलदार होते, जतचे गटविकास अधिकारी होते आणि माडग्याळच्या ज्या सरपंच आहेत त्या माळे मॅडम हे याही त्यांच्यासोबत होत्या आणि या सर्व मंडळींनी जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत या शेतकऱ्यांचा झालेल्या नुकसानीचा आढावा घेतलेला आहे. जी ज्या बागांचं नुकसान झालेलं आहे, जी पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत, ज्या बाजरीचं नुकसान झालेलं आहे, अशा अनेक ठिकाणाला जिल्हाधिकारी यांनी भेट दिली आणि ह्या शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्यासाठी शासनाकडे आपण हा सविस्तर अहवाल पाठवणार असल्याचं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं.
म्हणजे आता याच्यात तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे.
ते करतोच का?
हा सर, आता हे जे हिरवं दिसणार आहे हा जो पॅच आहे पंचेचाळीस गुंठ्याचा आहे. मी क्षेत्र मोजलेलं आहे तसं ऍक्च्युअली क्षेत्र त्यांचं जास्त आहे, परंतु क्रॉप एरिया जो आहे तो पंचेचाळीस गुंठ्याचा आहे. याच्यामध्ये एक दहा गुंठ जर सोडलं तर बाकी सगळं असं ह्याच्यामध्ये आता.
घ्या ना बघा, जे नुकसान आहे ना
अच्छा, साहेब
हो सर,
शेतकऱ्याचं त्यांना आपण सानुग्रह अनुदान दिलंच पाहिजे.
हो सर.
हो, ते व्यवस्थित करा.
साहेब, पूर्णच गावची परिस्थिती आहे.
हा, ते बघतायत ना, त्यामुळे म्हणून म्हटलं ना मगाशी ते कोण सांगत होते ना तुमचे ग्रामपंचायत सदस्य सांगत होते हा, हा ते बघतील, सगळं बघतील, काळजी नका करू.
तर मग टोटल अतिवृष्टी तर झालेलं असेल ना? टोटल अतिवृष्टी असेल तर टोटल अति अतिवृष्टी काही
आणि त्यामुळे तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर अजून काही माणसं पाहिजे असेल तर परंतु कृषी विभागाचीच माणसं पाठवायला लागतील. ते व्हॅल्युएशन जे आहे ना ते, आणि मग हौसिंग आणि ग्रामसेवक
ತಗೊಂಡು ಮನುಷ್ಯ ಮನುಷ್ಯ ತಗೋ
नाही, लवकरच करा, बोला आजच सुरुवात करा. म्हणजे आज तुम्ही नियोजन केल्यामुळे उद्यासाठी ते जॉईन होतील.
ಮುಂದೆ ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ನೋಡಪ್ಪ, ಮಾತಾಡ್ರಿ.
हां, तसं करा.
म्हणजे जास्त लांब नेलं नाही सर, बंद जागा.
नाही, आम्ही काय करतो, नाही नाही बाकीच्या ह्याच्यातले जे कृषी अधिकारी आहेत ना, हां, कृषी सहाय्यक, ते सगळे इथं देतो.
बाकीचे जतमधले माणसं इकडे.
म्हणजे कसं आहे, ह्यांना समजा एक पन्नास गट मिळाले, त्यांना दुसऱ्याला पन्नास, तिसऱ्याला पन्नास, मग एकाच दिवशी एक म्हणजे कामकाज भराभर संपून जाईल. मग पंचनाम्याचं जेवढं लवकर करू तेवढं चांगलं.
ठीक आहे. इथे एका एकेकाने ही म्हणजे पीक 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 पाणी करता येत नाही त्यांना, ते सामान्य शेतकऱ्यांना टोटलच त्यांनाच नाच कसं असं
हां, अरे ते पीक पाणीचं एक करावं लागेल.
पीक पाणी सर आता
ते पण ते आता आता काय नाही, पण आता नाही नाही पण आता इथं पीक पाणी करून घ्या ना
अतिवृष्टी अतिवृष्टी पण दिलं मग टोटल होईल ना.
हो सर, पीक पाणी पंचनाम्यापूर्वी पीक पाणी करतोय.
ते. आणि ॲग्रिस्टॅक झाले का ह्या शेतकऱ्यांचे? शेतकरी कोण आहे तिथे?
ए,
माळी.
ಏ ಸಿತ್ತಣ್ಣ ಮುಂದೆ ಬರ್ರಿ.
झालं सिद्धबाई म्हणून
ಎರಡು ಸಮಯ ಎರಡು ಮಿನಿಟ್.
इकडे.
ಏನ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ. ಅಲ್ಲಿ ನಿಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ ಮುಂದೆ ನಿಂದ್ರ, ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ನಿಂದ್ರ
साहेब म्हणून साहेब
नाव काय तुमचं
ಸಾಹೇಬ್ರ ಮುಂದೆ.
दानाप्पा सीताराम माळी.
आणि किती एकर जमीन आहे तुमची?
चार एकर आहे वर बांध.
हा सगळा चार एकराचा आहे आणि सगळीकडं अं, बाजरी,
हां. निम्मा बाजरी आहे, निम्मा हे आहे, मका आहे.
निम्मी मका आहे.
हां, ते हां, सगळं आज झालं सगळं.
मक्यात पण असंच झालंय. तर आपण पंचनामा करतील तुमचा,
चार एकर काय आहे बघा, असंच आहे सगळं.
पंचनामा करून घेतील व्यवस्थित. हं, तर तुम्ही थांबा. आणि ह्याचं ॲग्रिस्टॅक झालंय का?
ಹನ್ನೊಂದು ನಂಬರ್ ಸಿಕ್ಕಂಡ್ರಿ ನಿಮಗೆ. ಏ ಮನೆಗೆ ಯಾರು ಹಾಂ ತೆಗ್ದೈತಿ
ए फार्मर I D.
अहो, काय काय काढले, काय राहिले.
ಹಾಂ ಫಾರ್ಮರ್ ಐತೈತಿ ಇವ್ರದ್ದು ಐತಿ.
शक्यतो सगळ्यांचं धान्यमय झाले, थोडे झालं राहिले असं
ಎಸ್,
राहिलंय का त्यांचं?
असे किरकोळ राहिले.
राहिलंय का तुमचं?
यांचं
नाही नाही, काढले साहेब.
हे झाले
झालं, यांचं झालं.
झालंय का?
ते करणारे घेतच आहे.
करणार इथं ते तेच करणार.
हां हां सुरेश माळे म्हणून आहे.
झालंय नाही नाही. आणि काय करा, तुमचं पूर्ण गाव कव्हरअप करा पटकन, कारण उद्या फार्मर I D असेल तर जर का लाभ मिळू लागला तर परत थांबेल पाहिजे.
हां हां,
तर आता या निमित्ताने सगळ्यांचे कव्हरअप करून घ्या.
सगळ्यांचं फार्मर आहे.
चालतंय.
काप लावलं होतं ते.
वाईट झालं पण आता तोंडाशी आलेला घास गेला. किती पोती झाली असती तुमची?
एक ನೋಡಿ ನೋಡಿ ಮಾತಾಡ ನೋಡಿ
ಈ ಕಡೆ ಮಾತಾಡೋಣ,
ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ
ಮಾತಾಡ
ಸಾಹೇಬ್ರ ಕೂಡ ಮಾತಾಡೋಣ.
ಮಾತಾಡ.
ಸಾಹೇಬ್ರು.
हे अंदाज एक वीस पोती तर होत आहे साहेब.
वीस पोती झाली.
आता नाही जर काढलं तर सर सगळं चिमणी खाऊन जाते.
हम्म. आणि आता मग पुढचं पीक काय लावणार आता मग?
ते काय येत नाही एक दोन तीन महिना जायला.
ज्वारी.
ज्वारी करणार खरं, ज्वारी येत नाही.
ज्वारी ज्वारी जाते,
नाही, ज्वारीचा आता अडचण येईल पुढं. गहू आणि हरभऱ्यासाठी हा प्लॉट शिल्लक राहतो.
गवत हरभरा तर पाणी उपलब्ध असेल तर.
डिसेंबर महिन्यात.
हा, कारण काय होतं,
होय, नाही, डिसेंबर महिन्यामध्ये मग
ह्याला वापसा येण्यासाठी भयंकर.
हरभरा ना.
नोव्हेंबर सोईंग नोव्हेंबर.
महिना तर लागेल, नोव्हेंबर. आज अ, अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिलंच जे गाव आहे ते माडगाळला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अ, अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक आठ दहा दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे अ, अ, तालुका कृषी अधिकारी, अ, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की, की पुढील दोन दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी अ, माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात दोन तीन दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.